नमस्कार. Krishi Vigyan Kendra Sagroli, संस्कृती संवर्धन मंडळ द्वारा संचालित, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. या कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत असलेलं रेशीम शेती आणि रेशीम प्रकल्प याच्यामध्ये आपण इथे आलेलो आहे. मी डॉक्टर प्रवीण चव्हाण. आपल्याला रेशीम शेती काय आहे आणि ती कशी फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून शेतकऱ्याला मूळ उत्पादनाबरोबर अधिक नफा कसा मिळवता येईल, यासाठी कसा सोयीस्कर हा आणि फायदेशीर हा प्रकल्प आहे, या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत आहेत कीटकशास्त्र विभागाचे डॉक्टर कृष्णा अंभुरे सर. सरांना मी विनंती करतो की हे रेशीम शेती काय आहे, याचं एकंदरीत जो आर्थिक उलाढाल आहे ती कशी असते आणि शेतकऱ्यांचा कसा फायदा होऊ शकतो, याबद्दल आपण थोडक्यात सांगा.
मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की मागील अनेक वर्षापासून हवामानातील जे बदल आहेत त्या बदलामुळे आपले जे काही हंगामी पीक आहेत, जसं की सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल किंवा इतरही अनेक हंगामी पिकं जे आहेत, ह्या हंगामी पिकांचं तिथं वातावरणातील बदलामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि अशा वेळेस शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पीक जे आहे ते तिथं बऱ्याच प्रमाणात आर्थिक नुकसान होतं. तर अशा वेळेस एक शाश्वत उत्पादन देणारा व्यवसाय म्हणून आपण ह्या रेशीम संगोपन व्यवसायाकडे तिथं बघू शकतो. ह्या व्यवसायाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर म्हणजे थोडक्यात सांगतो मी ह्या व्यवसायाबद्दल की याच्या जे पीक असतं, तुतीचं जे पीक असतं, त्या ह्या तुती पिकावर वातावरणातील बदलाचा जास्त परिणाम होत नाही. म्हणजे अतिवृष्टी झाली असेल किंवा कमी वृष्टी झाली असेल किंवा इतर अनेक वातावरणातील बदलामुळे त्या पिकावर मोठ्या प्रमाणात तिथं परिणाम होत नाही आणि त्याच्यामुळं आपण वर्षामध्ये 4 ते 5 बॅचेस अशा पद्धतीनं रेशीमचे तिथे घेऊ शकतो. तर ह्या 4-5 बॅचेसमधून जर आपण सरासरी आता साधारणतः म्हणजे एक अल्पभूधारक शेतकरी जरी असेल 2-2.5 एकरवाला, तरी त्या 2-2.5 एकर जर त्यांनी तुती जर लावली तर त्या तुतीमार्फत ते 150 ते 200 अंडीपुंज ह्या मार्फत अशा पद्धतीने त्या रेशीम कोशांचं उत्पादन तिथं घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने ते वर्षभरामध्ये 4 ते 5 बॅचेस तिथं आपण रेशीम संगोपनाचे घेऊ शकतो. ह्याचं जर गणित पाहायचं झालं तर जवळपास आपण जे 200 अंडीपुंज जर घेतल्या तर 4 बॅचेसमध्ये आपलं वार्षिक 800 अंडीपुंजापर्यंत आपण तिथं उत्पादन घेऊ शकतो. आणि 800 अंडीपुंजांच्या उत्पादनामधून आजचा जर सरासरी जर भाव बघितला तर 500-600 रुपये प्रति किलो ह्या रेशीम कोशाचा भाव असतो. तर ह्या कोशाचं जर बघितलं तर आपण 800 किलो मागे जर आपण सरासरी 75% जरी आपल्याला कोशाचं उत्पादन मिळालं, म्हणजे समजा आपल्याला 600 किलो जरी मिळालं आणि आपण 500 रुपये जरी प्रति किलोचा जर भाव पकडला तरी 6 पंचे 30 म्हणजे जवळपास तुम्हाला एका हेक्टरमध्ये 2.5 एकरमध्ये जवळपास 3 लाखाचं तिथं वार्षिक उत्पादन तिथं शेतकऱ्याला मिळू शकतं. आणि याच्यामधून जर आपण त्याचा जर खर्च जर वजा केला जवळपास 50-60 हजार ते 1 लाखापर्यंत जास्तीत जास्त खर्च तुम्हाला एका हेक्टरसाठी येऊ शकतो. तर तो खर्च जरी वजा केला तरी आपल्याला एका हेक्टरमधून निव्वळ 2 लाखापर्यंतचा आपण त्याच्यामध्ये नफा तिथं आपल्याला शेतकऱ्यांना उरू शकतो. तर अशा पद्धतीने ह्या रेशीम कोशाचं या कोशाच्या उत्पादन घेण्यामध्ये अनेक गोष्टींचा त्याच्यात सहभाग असतो. जसं की तुतीची नर्सरी तयार करणे असेल किंवा तुतीची लागवड करणे असेल, त्याचबरोबर अशा पद्धतीचं शेड उभारणं असेल, त्याचबरोबर अशा पद्धतीचे रॅक असतील, आळ्या आणल्यानंतर आळ्यांचं संगोपन कशा पद्धतीने करायचं, बाल्यावस्थेतल्या आळ्यांचं संगोपन कशा पद्धतीनं करायचं, किंवा ह्या तुती पिकावर येणारे विविध रोग असतील किंवा कीड असतील यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं. तर ह्या वेगवेगळ्या विषयांच्या मार्गदर्शनासाठी आपण Krishi Vigyan Kendra Sagroli येथे 2 आणि 3 डिसेंबर रोजी 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमाचं तिथं आयोजन केलेलं आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना ह्या रेशीम संगोपन व्यवसायाबद्दल माहिती जाणून घ्यायची असे शेतकरी या प्रशिक्षणासाठी त्यांची नाव नोंदणी करू शकतात. या प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीसाठी लिंक या <clears throat> आम्ही लवकरच तुम्हाला पोहोचवू. त्याचबरोबर तुम्ही स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवर पण तुम्ही संपर्क करून या प्रशिक्षणासाठी तिथे नाव नोंदणी करू शकता. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करून शाश्वत उत्पादनाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकावं असं माझं आव्हान आहे. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घ्यावा. धन्यवाद.